Kannad शहरातील एसबीआय बँकेतून पोस्ट ऑफिसच्या कर्मचाऱ्याने दोन लाख रुपये काढले. मोटरसायकलच्या डिक्कीत हे पैसे ठेवून ऑफिसकडे निघत असताना अज्ञात आरोपींनी पोस्ट ऑफिसच्या कर्मचाऱ्यास तुमचे पैसे खाली पडले आहे अशी बतावणी करत दोन लाख पसार केले होते. शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी व पोलीस कर्मचारी विजय चौधरी यांनी सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी निष्पन्न करून पुणे येथून आरोपीस अटक केली. आरोपीला Kannad न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने आरोपीस सात दिवसांची कोठडी सुनावली आहे. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी शहरातील चाळीसगाव रोडवरील हिवरखेडा नाक्यावरील एसबीआय बँकेतून दुपारी साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान पोस्ट ऑफिस कर्मचारी संजय यादव पंडित वय अठ्ठेचाळीस वर्षे हे बँकेतून पोस्टाचे दोन लाख रुपये काढून त्यांच्या बाहेर लावलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवून पोस्टाकडे निघाले होते. त्यावेळी एक अज्ञात इसम त्यांच्याजवळ आला व त्यांना म्हणाला की तुमच्या खिशातील पैसे पडले. तेव्हा ते पैसे उचलण्यासाठी गेले. तेवढ्यात पाठीमागून एक अनोळखी इसमाने त्यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीत ठेवलेले दोन लाख रुपयांची पिशवी लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या फायद्यासाठी चोरून मोटरसायकलवर बसून निघून गेला. या प्रकरणात शहर पोलीस ठाण्यात संजय यादव पंडित यांच्या फिर्यादीनुसार अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस कर्मचारी विजय चौधरी यांनी एसबीआय बँकेच्या आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व इतर तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी निष्पन्न केला. आरोपीला तीन सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली. आरोपीचे नाव माधव सुंदरम गोगला, वय अठ्ठेचाळीस वर्षे, राहणार कपारा टिप बिटरगुट्टा, तालुका कावली, जिल्हा नेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश असे असून आरोपीला पुणे येथून अटक करण्यात आली. चार सप्टेंबर रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता आरोपीला न्यायालयाने सात दिवसांची कोठडी सुनावली. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेशकुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक आर बी सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस शिपाई विजय चौधरी व Kannad शहर पोलिसांच्या पथकाने केले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी व पोलीस शिपाई विजय चौधरी हे करीत आहेत.